कांतारा चित्रपटामुळे संपूर्ण देशातील घराघरात पोहोचलेला अभिनेता rishabh shetty आता आणखीन एका बिग बजेट चित्रपटाच्या माध्यमातून रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. संपूर्ण भारताचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित पॅन इंडिया चित्रपट साकारला जात असून रिषभ त्यामध्ये शिवरायांची भूमिका साकारत आहे. रिषभने स्वतः याबद्दलची माहिती दिली आहे. त्याने त्याच्या या चित्रपटातील फर्स्ट लुक देखील सादर केला आहे. या सिनेमाच्या पहिल्या पोस्टरसह प्रदर्शनाची तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे. 21 जानेवारी 2027 रोजी हा चित्रपट प्रदर्शित करण्याची योजना निर्मात्यांनी आखली आहे. हा चित्रपट हिंदीसह विविध भाषांमध्ये देखील प्रदर्शित केला जाणार आहे. संदीप सिंग हे या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत. सिनेमाचं पहिलं पोस्टर सादर करताना रिषभने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलंय की आपला सन्मान आणि विशेष अधिकार, भारतातील महान योद्धा व महान राजाची गाथा प्रस्तुत करत आहोत. The pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj हा केवळ चित्रपट नाही, हा एका योद्ध्याच्या सन्मानार्थ केलेला युद्धघोष आहे, ज्याने अनेक वादळं पायदळी तुडवत हिंदवी स्वराज्य साकारलं आणि शक्तिशाली मुघल साम्राज्याला आव्हान दिलं. ज्या राजाने आपल्याला मोठा वारसा दिला ही त्याची गोष्ट 27 जानेवारी 2027 रोजी जगभरात प्रदर्शित केली जाईल. या सिनेमाच्या माध्यमातून दिग्गज गायिका आशा भोसले यांची नात जनाई भोसले लवकरच मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. ती या ऐतिहासिक चित्रपटाच्या माध्यमातून सिनेसृष्टीत पदार्पण करणार आहे. जनाई ही या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी सईबाई भोसले यांची भूमिका साकारणार आहे. जनाई ही आशा भोसले यांचे पुत्र आनंद भोसले यांची मुलगी आहे. जनाई सोशल मीडियावर खूपच सक्रिय आहे. तिचे इंस्टाग्रामवर लाखो फॉलोअर्स आहेत. उत्तम गायिका असलेली जनाई आता अभिनय करताना रुपेरी पडद्यावर दिसणार आहे. तर तुम्ही या सिनेमासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.